शहाणा विणकर, लेखक जी ए कुलकर्णी. एकदा राजा दरबारात सिंहासनावर बसला असता एका दूरच्या देशातून एक दूत आला. त्याने सिंहासनाभोवती एक वर्तुळ काढले व तो काहीही न बोलता बसून राहिला. राजा गोंधळात पडला. त्याने आपले मंत्री व सरदार यांना बोलावले व दूताला काय म्हणायचे आहे हे विचारले. पण त्यांना देखील या प्रकाराचा काहीच अर्थबोध होईना. आपल्या साऱ्या दरबारात एकही शहाणा माणूस असू नये याचा राजाला फार राग आला. तो सगळ्यांना म्हणाला, हे कोडे सोडवणारा माणूस आत्ताच्या आत्ता शोधून आणा, नाहीतर तुम्ही सगळे प्राणास मुकाल. तो संतापाने म्हणाला. सगळेच सरदार मनसबदार घाबरे होऊन शहरात सैरावैरा भटकू लागले. त्यांच्यापैकी एकाला एका घरात आत मूल निजलेला पाळणा आपोआप हलताना दिसला. घरात तर कोणी दिसत नव्हते. त्यांच्या बाजूच्या घरातही तोच प्रकार होता. घराच्या गच्चीवर धुतलेले धान्य वाळत घातले होते, पण त्या ठिकाणी आपोआप हलणारी काठी होती. त्यामुळे पाखरांना जवळ जाता येत नव्हते. हा चमत्कार पाहून सरदाराला नवल वाटले व तो खाली उतरून तळमजल्यावर आला. त्या ठिकाणी एक विणकर आपला माग चालवत होता. त्याने एक दोरी धोट्याला बांधली होती. ती दुसऱ्या बाजूने काठी व पाळणे यांना जोडली होती. धोटा इकडून तिकडे हलला की त्यामुळे काठी व पाळणे हलत होते. इतकी कामे तेवढ्याच श्रमात करणारा हा विणकर मोठा चालाख दिसत होता. मग सरदार त्याला म्हणाला, दूर देशातून एक दूत आला आहे. त्याने सिंहासनाभोवती एक वर्तुळ काढले आहे, पण तो एक शब्द बोलत नाही. त्याच्या मनात काय आहे कुणास ठाऊक. तुला हे कोडे सुटले तर राजा तुला मोठं इनाम देईल. विणकराने थोडा विचार केला. मग तो एक कोंबडी आणि पाच कवड्या घेऊन सरदाराबरोबर दरबारात आला. त्याने खिशातून कवड्या काढल्या व दूतासमोर फेकल्या. मग दूताने आपल्या खिशातून मुठभर धान्य काढले व जमिनीवर टाकले. विणकराने कोठाखालून कोंबडी काढली व जमिनीवर सोडली. तिने सारे दाणे पटापटा उचलून खाऊन टाकले व जमीन पुन्हा होती तशी स्वच्छ केली. मग दूत उठला व त्याने चढाव पायात घातले आणि एक अक्षर देखील न बोलता तो निघून गेला. राजाने आश्चर्याने विणकरास म्हणले, हे सारे काय गूढ आहे? विणकर म्हणाला, आपणाला दीर्घायुष्य लाभो. अर्थ फार सोपा आहे. त्याने आपल्या सिंहासनाभोवती वर्तुळ काढले, याचा अर्थ त्याचा राजा आपल्या राजधानीला वेढा घालण्यासाठी येणार आहे. तेव्हा आपण युद्धाला तयार होणार की शरण येणार याचे त्याला उत्तर हवे होते. मी त्याच्याकडे कवड्या टाकल्या व सुचवले, अरे जा, या कवड्या घे आणि लहान उनाड पोराप्रमाणे कुठेतरी जाऊन कवड्या खेळत बस. तुमच्यासारख्यांनी आमच्या राजाबरोबर युद्ध करण्याच्या वल्गना करणे अत्यंत मूर्खपणाचे आहे. त्यावर त्याने जमिनीवर दाणे फेकून सांगितले की त्याच्या राजाजवळ दाण्या इतके हजारो सैनिक आहेत. मग ही कोंबडी जमिनीवर सोडली. तिने सारे दाणे टिपून संपवले. तेवढ्यावरून तो काय समजायचे ते समजला व निघून गेला.
राजा त्याच्यावर इतका खुश झाला की त्याने त्याला आपला प्रधान करण्याचे ठरविले. पण त्या गोष्टीला विणकराने नम्रपणे नकार दिला. तो म्हणाला, माझी एक विनंती मात्र आहे. सारा शहाणपणा केवळ दरबारी लोकातच असतो ही कल्पना मात्र आपणा सर्वांनी सोडून द्यावी. विणकर आणि चांभारांनाही आपण यापुढे माणसांप्रमाणेच वागवले तर मला माझे इनाम मिळाल्यासारखे होईल. धन्यवाद. हे कथा वाचन तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे अभिप्राय नक्की द्या. आणि ही जी कथा मी आत्ता वाचली ती अमृतफळे या कथासंग्रहातील होती. बाकी लोभच असावा.